नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह लपंडाव ही नवी कोरी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेत टिपक्यांची रांगोळी फेम अभिनेता चेतन वडनेरे हा प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. यासोबतच आई कुठे काय करते या मालिकेत संजना हे निगेटिव्ह पात्र साकारून अभिनेत्री रुपाली भोसले ही घराघरात लोकप्रिय झाली. याच रुपाली भोसलेची आता लपंडाव या नव्या मालिकेत एंट्री झाली आहे. या मालिकेत ती आईसाहेब हे प्रमुख पात्र साकारताना दिसणार आहे. तर या नव्या मालिकेत प्रमुख अभिनेत्री म्हणून कृतिका देव हिची एंट्री झाली आहे. या तिघांव्यतिरिक्त अजून बरेचसे कलाकार या मालिकेत पाहायला मिळणार आहेत. तर लपंडाव या मालिकेमुळे आता स्टार प्रवाहावरील कोणती जुनी मालिका निरोप घेईल याच्या चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगल्या आहेत. दरम्यान स्टार प्रवाह हा टी आर पीच्या यादीमधील सगळ्यात जास्त टी आर पी घेणारा चॅनल ठरला आहे. स्टार प्रवाहाच्या बऱ्याचशा मालिकांचा टी आर पी सुद्धा चांगला आहे. आता याच मालिकांमध्ये सगळ्यात कमी टी आर पी असणारी एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं कळतंय. सध्या स्टार प्रवाह प्रसारित होणाऱ्या सर्वच प्राईम टाईमच्या मालिकांचा टी आर पी चांगला आहे. त्यामुळे प्राईम टाईमच्या कुठल्याही मालिका बंद होणार नाही. मिळालेल्या माहितीनुसार ही नवी मालिका प्रवाह दुपार अंतर्गतच दाखवण्यात येणार आहे. तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लपंडाव या नव्या मालिकेसाठी प्रवाह दुपार अंतर्गत दुपारी दीड वाजता प्रसारित होणारी मुरंबा मालिका बंद होणार असल्याचं कळतंय. मुरंबा या मालिकेत शशांक केतकर आणि शिवानी मुंडेकर यांनी प्रमुख भूमिका साकारल्या. ही मालिका बंद करून त्या मालिकेच्या जागेवरती पुढच्या महिन्यात लपंडाव ही मालिका प्रसारित केली जाईल. तर काय वाटतं तुम्हाला, स्टार प्रवाहाने या नव्या मालिकेसाठी मुरंबा ही मालिका बंद करावी का, अथवा या मालिकेव्यतिरिक्त दुसरी कुठली मालिका बंद करावी, हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.